नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, Jay Ganesh. सहप्रायोजक राजश्री लॉटरी, येथे स्वप्न सत्यात बदलतात आणि या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लाडक्या गणराया पाठोपाठ ठिकठिकाणी घरोघरी गौराईचं पूजन झालेलं आहे. ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा येथे देखील एकशे सात विसर्जन केलं जातं. महालक्ष्मी आणि गौरी किंवा ज्येष्ठा आणि कनिष्ठा, सखी तसेच पार्वती अशा जोडीने त्या घरात आणल्या जातात. खड्याच्या गौरी, मुखवट्याच्या शाडूच्या गौरी तसेच पितळेच्या मूर्ती, तेरड्याच्या गौरी मोठ्या सजावटीसह घरोघरी बसवण्यात येतात. अशीच आपली परंपरा टिकवत ठाण्यातील चेंदणी कोळीवाड्यातील कोळी कुटुंबियांनी गौरीचं पूजन केलंय. कोळी कुटुंबीय दरवर्षी एकत्रित येत गणेशोत्सव आणि गौरी पूजनादरम्यान एकत्रित येऊन रात्रभर जागत गौरीची सजावट, तिचा अलंकार करत असतात. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहुयात.
गौरी गणपतीचा सण राज्यभरामध्ये उत्साहामध्ये सुरू आहे आणि आज ज्येष्ठ गौरीचं आगमन देखील झालेलं आहे आणि घराघरामध्ये चैतन्याचं, आनंदाचं वातावरण देखील पसरलेलं आहे. आपण पाहतोय कोळीवाड्यातली गौरी जी आहे ती दागिन्यांनी मढवलेली, साज शृंगार केलेली गौरी जी आहे ती घराघरामध्ये बसलेली आहे. अनेक जण या गौराईचं आगमन मोठ्या थाटामाटात करत असतात. पारंपरिक पद्धतीने कोळी बांधव जे आहेत ते आपल्या गौराईचा साज शृंगार करत असतात. गौराई म्हणजेच माहेरवाशीण आणि या माहेरवाशिनीचे सगळे हट्ट पुरवले जातात आणि याच माहेरवाशिनीसाठी कोळीवाड्यामध्ये एक आगळी वेगळी पद्धत आहे. मांसाहारी नैवेद्य जो आहे तो याच माहेरवाशिनीला म्हणजेच गौराईला दाखवला जातो. मासे आहेत, खेकडे आहेत, कोळंबी आहे आणि कोळंबी साराचा भाताचा नैवेद्य आणि तांदळाची भाकरी असा पारंपरिक नैवेद्य जो आहे तो गौराईला दाखवला जातो आणि हा सगळा उत्साहभरामध्ये या गौराईचं स्वागत जे आहे ते केलं जातं. मात्र गणपती देखील आहेत आणि गणपतीच्या समोर साजूक असं शाकाहारी भोजन देखील नैवेद्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर गौराई घरामध्ये आल्यानंतर एक उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण असतं. कारण गौराई म्हटलं तरी माहेरवाशीण आणि या माहेरवाशिनीचे सर्व हट्ट पुरवले जातात, त्याचे त्या माहेरवाशिनीसोबत खेळलं जातं आणि गाण्यांच्या सुरांमध्ये ही संपूर्ण रात्र जी आहे ती गौराईसोबत जागवली देखील जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, कोळीवाडा, ठाणे.
हा उत्सव असतो, आनंद भेटतो सगळ्यांना, गौरीला पण आनंद भेटतोय. गौरी खेळते ना अंगामध्ये आजी लोकांच्या, मग किती वर्षाची आहे तरी गौर खेळते अंगामध्ये, एवढा आनंद भेटते गौरीला. आम्ही गाणी गावतो ना तेव्हा आनंदाने येते गौर.
कोळीवाड्यात परंपरा आहे पहिल्यापासून या गौरीला हेच नैवेद्य दाखविता मच्छीचा. हां, आणि मच्छीचा नैवेद्य दाखवून तिला तिची पूजा आजा करतो आम्ही. आणि मग गणपतीचं गणपतीला मोदकाचा नैवेद्य आणि गौरीला डाळीचा नैवेद्य मोदक करतो. असं आम्ही हां संध्याकाळी तो नैवेद्य.
गौराईचं उत्साहात आगमन झाल्यानंतर घरोघरी गौराईला गोडधोड नैवेद्य दाखवला जातोय. गौराई समोर केलेली आकर्षक सजावट सामाजिक संदेश महिला वर्गासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. राहत्या शहरातील राहता शहरातील सुवर्णा समीर माळवे यांनी गौराई समोर शहरी आणि ग्रामीण भागातील जीवनशैलीतील फरक यावर आधारित देखावा सादर करत नैसर्गिक फुलांची आकर्षक सजावट गौराईसाठी केली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनी विखे पाटील यांच्या हस्ते आजची गौराईची आरती पार पडली. गौराई समोर असलेल्या देखाव्याची माहिती घेत शालिनी विखे पाटील यांनी देखावा साकारणाऱ्या सुवर्णा माळवे यांचं कौतुक सुद्धा केलंय.
सर्वात प्रथम श्रावण महिना म्हटलं की आमच्या सर्व महिलांच्या याच्यामध्ये एक प्रकारची चांगली प्रेरणा आणि एक उत्साह निर्माण होत असतो. श्रावण महिना संपल्यानंतर लगेच गणेशोत्सव सुरू होतो आणि ह्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने, या गौरी गणपतीच्या निमित्ताने सर्व महिला भगिनी आमच्या माहेरी येत असतात. ज्यांचे ज्यांचे इथं हे महालक्ष्मी बसतात, निश्चितच एक वेगळ्या प्रकारचा आनंद आमच्या महिलांच्या मनामध्ये असतो. हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो.
तळकोकणात गणेशोत्सव अनेक प्रथा परंपरांनी साजरा केला जातो. सर्वत्र गौरीचं पूजन करण्यात आलंय. मात्र तळकोकणात गौरी सजवून पूजन करण्यात आलंय. गौरीला दागदागिने गजरा घालत साज शृंगार केला जातो. माहेर वाशिणीला बहुतांश ठिकाणी शुद्ध शाकाहारी तर काही ठिकाणी वडे सागोती करून घातली जाते. त्याच पद्धतीने कणकवलीमधील फोंडा गावातही गौरीला माहेर वाशिण म्हणून संबोधलं जातं, म्हणून तिलाही वडे सागोतीचा नैवेद्य दिला जातो. कोकणात प्रत्येक घरामागे प्रथा, रूढी, परंपरा बदललेल्या पाहायला मिळतात. वडे सागोतीचा नैवेद्य दाखवणाऱ्या गौरीचे अप्रूप निराळेच.
आमच्या घरामध्ये अशी प्रथा आहे, म्हणजे पारंपरिक खूप वर्षापासून आमच्या घरामध्ये अशी प्रथा चालू आहे की तिला वडे सागोतीचा आम्ही नैवेद्य देतो. म्हणजे जशी माहेरवाशीण घरी येते, तिचे जसे लाड करतो आपण तसे त्या गौराईचेही लाड करतो. मग त्याच्यामध्ये वडे सागोतीचं नैवेद्य असतो. गणपतीला आम्ही गोडधोड जेवण करतो, म्हणजे गणपतीच्या बाजूला गौरी आहे पण त्या गौरीला आम्ही वडे सागोतीचा नैवेद्य देतो.
अकलूजच्या देशमुख कुटुंबाने यंदाच्या वर्षी स्त्री सन्मानाचा शिवकाळ हा देखावा गौराई समोर साकारलाय. महाराष्ट्रात महिला अत्याचाराच्या घटना वाढल्यात. राक्षसी कृत्य करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी गौराई समोर चौरंग शिक्षेचा प्रसंग जिवंत केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला उजाळा देताना परस्त्री माते समान स्त्रियांना देण्यात येणारी सन्मानाची आणि न्यायाची वागणूक देशमुख कुटुंबानं विविध प्रसंगातून साकारली आहे. घरोघरी महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. अकोला येथील सोनोने कुटुंबात गेल्या अनेक वर्षांपासून ज्येष्ठा गौरी पूजनाची प्रथा चाललेली आहे. आजही ती प्रथा कायम आहे. तर ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची रीतीप्रमाणे पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. संपूर्ण कुटुंब आजच्या दिवशी एकत्र येतं आणि महालक्ष्मीचं पूजन करतं. तर हा उत्सव अडीच दिवसा अडीच दिवस चालतो. तर आज गौरीला बत्तीस भाज्यांचे नैवेद्य दाखवले जाते आणि या दिवशी प्रसादाचं आयोजनही केलं जातं. राज्यभरात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मंगळवारी कनिष्ठ गौरीचं आगमन झाल्यानंतर बुधवारी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालंय. घरोघरी पारंपरिक पद्धतीने गौराईला ओवाळून घरामध्ये घेण्याची प्रथा आहे आणि माहेरवाशीण असल्याचा एक आनंद महिलांमध्ये दिसून येतो. प्रत्येक जण आपल्या घरामध्ये गौरीचा साज शृंगार करून तिची पूजा करतोय.
Ashti येथील आदर्श शिक्षिका विद्या चंद्रकांत ढेरे यांनी गौरी गणपती समोर रायगड किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. आज समाजामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना तात्काळ कठोर शिक्षा होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात बलात्कार या गुन्ह्याला चौरंग शिक्षा दिली जात होती. अशी शिक्षा गुन्हेगाराला मिळावी जेणेकरून गुन्हेगारांच्या मनात भीती निर्माण होईल व असे गुन्हे पुन्हा होणार नाहीत असा सुरेख देखावा सादर करण्यात आलाय.
या भूमीवर नांदवावं, आणावं आणि ही मागणी, ही प्रार्थना, ही आर्तहाक माझी गौरी मातेला आहे. आणि शिवराज्यासारखी म्हणजे गुन्हेगाराला गुन्हा करण्याच्या अगोदर भीती बसावी, हा माझा त्यामागचा उद्देश आहे आणि हाच संदेश मला समाजापर्यंत पोहोचवायचा आहे. त्यावर मला तर क्लिअर असं वाटतं की भयंकर शिक्षा, मृत्यूदंडाची शिक्षा, फाशी, ती पण भर चौकात सगळ्यांसमोर की बाबा या गुन्ह्यामुळं असं होतं लहान मुलांपासून की हा याला का असं फाशी दिलंय, मग त्याच्या मनात बिंबवावं की बाबा हे असा गुन्हा केल्यामुळे ही शिक्षा झाली आहे. तर लहानपणापासूनच त्याच्या मनात ती भीती बसावी की मी जर हा गुन्हा केला तर मला अशा पद्धतीची शिक्षा होणार आहे. तर मृत्यूदंडासारखी शिक्षा करण्यापेक्षा शिवाजी महाराजांनी केलं तसं सुद्धा भयंकर केली शिक्षा तरी खूप आहे.
सर्वच ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ठिकठिकाणी मंडळाच्या वतीने अनेक देखावे सादर करण्यात येत आहेत. ठाण्यातील किसन नगर परिसरात माजी नगरसेवक योगेश जानकर यांनी हुबेहूब आनंदाश्रम साकारला आहे. या देखाव्यात प्रवेश केल्यानंतर आपण आनंदाश्रमातच आलोय की काय असा भास होतोय आणि या देखाव्याचा आढावा घेत माजी नगरसेवक योगेश जानकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
आपल्याला वाटलं असेल की मी सध्या टेंभी नाक्यावरती आहे, तर नाही, मी सध्या किसन नगरमध्ये आहे आणि गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. काही ठिकाणी अनेक वेगवेगळे देखावे जे आहेत ते सादर करण्यात आलेले आहेत, मात्र किसन नगरमध्ये अनोखा देखावा सादर करण्यात आलेला आहे. आनंद दिघे यांचा आनंद आश्रम जे आहे ते जुन्या काळातला आनंद आश्रम या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आपण आपल्याला प्रथमदर्शनी पाहिल्यानंतर खरंच आपण आनंद आश्रम मध्ये आलोय की काय अशा प्रकारचा भास जो आहे तो होतो. मात्र या ठिकाणी हुबेहूब आनंद आश्रम जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर शिवसेना ठाणे जिल्हा म्हणजे ज्या का त्या काळामध्ये ज्या काही प्रकारचे बोर्ड असायचे तो बोर्ड देखील दाखवण्यात आलेला आहे. आणि मी एक आवर्जून दाखवू शकतो या ठिकाणी आनंद दिघे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आपला एकनाथ शिंदे शाखा प्रमुख या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या काळातला हा आनंदाश्रम दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो इथले नगरसेवक योगेश जानकर यांनी केलेला आहे. अगदी बारकावे या ठिकाणी साधण्यात आलेले आहेत. आनंद दिघे यांचे जे काही जुन्या काळातले फोटो आहेत ते देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जसं पूर्वी साहेबांची जी सभा खोली होती ती देखील दाखवण्यात आलेली आहे, तर साहेबांची आरामाची खोली देखील दाखवण्यात आलेली आहे. हुबेहूब आनंद आश्रम जो आहे तो दाखवण्यात आलेला आहे. तर दिघे साहेब ज्या ठिकाणी बसायचे त्या ठिकाणी देखील ते देखील सगळे बारकावे जे आहेत ते दाखवण्यात आलेले आहेत. अगदी आनंद आश्रम पूर्वीच्या काळामध्ये जशा प्रकारे होतं, जिथे जिथे आनंद दिघे यांच्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी या वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि हा जो संपूर्ण देखावा आहे तो ठाण्याचा इच्छापूर्ती म्हटल्या जाणाऱ्या ठाण्यातील किसन नगर मधील गणपती च्या देखा देखावा म्हणून या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. हुबेहूब टेंभी नाक्यातील आनंद आश्रमाची प्रतिकृती जी आहे, देखावा जो आहे तो ठाण्यातील इच्छापूर्ती समजल्या जाणाऱ्या किसन नगर मध्ये साकारण्यात आलेला आहे. त्यामुळे जे जुने शिवसैनिक आहेत, ज्यांनी आनंद दिघे यांच्यासोबत काम केलेलं आहे, ते देखील या ठिकाणी आवर्जून भेटी देताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
दिघे साहेबांनी कशी कामं केली, कशा त्या काळापासून, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो आमच्या आई वगैरे सर्व काम केलेलं आहे आणि तोच <coughs> वसा घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे काम करत आहेत आणि त्यांना एक म्हणजे दिघे साहेबांचं नाव घेतल्यावर सर्व पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण जगभरात ते प्रसिद्ध झालेलं आहे. आणि शिंदे साहेबांना एक दिघे साहेबांची आठवण म्हणून किसन नगरमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोठे झाले, शाखा प्रमुखपासून मुख्यमंत्र्यापर्यंत हे, हे घेतलं, तर एक शिंदे साहेबांना एक भेट म्हणून आम्ही साकारलेलं आहे.
राज्यभरात उत्सव म्हणजेच गणपती उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलाय. ठिकठिकाणी वेगवेगळे देखावे, सांस्कृतिक उपक्रम राबवून यंदाही गणपती उत्सव थाटामाटात साजरा केला जातोय. बुलढाण्यात यंदाच्या गणपती उत्सवाचं आकर्षण ठरतंय पत्रकारांनी स्थापन केलेल्या गणरायाच्या मूर्तीची. टीव्ही पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराची प्रतिकृती या गणरायाच्या मूर्तीच्या रूपानं साकारण्यात आली आहे. खामगाव येथील पत्रकारांनी आपल्या पत्रकार गणेश उत्सव मंडळात शेगाव संत गजानन महाराजांच्या पालखी उत्सवाचं कव्हरेज करणाऱ्या या गणरायाची स्थापना केली आहे.
पत्रकारांच्या स्वरूपातही आपण कुठंतरी एक सामाजिक संदेश द्यायचा आणि त्या स्वरूपात आपण गणेशोत्सव साजरा करायचा असा एक संकल संकल्पना या ठिकाणी मांडून आम्ही पहिल्या दोन हजार तेवीसमध्ये गणरायाची स्थापना केली, ती छापील वृत्तपत्राच्या पत्रकाराच्या स्वरूपात. आणि दुसऱ्या वर्षी म्हणजे यंदा दोन हजार चोवीसमध्ये हा आम्ही या ठिकाणी आमचा जो बंधू आहेत इलेक्ट्रॉनिक पत्रकाराचे जे पत्रकार आहेत त्यांच्या स्वरूपात आम्ही या ठिकाणी मूर्ती स्थापना केलेली आहे.
सदरची मूर्ती ही आपली आमच्या पत्रकार गणेशोत्सवाच्या मंडळाच्या वतीने जी बनवण्यात आली ती शाडू मातीची मूर्ती आहे, मातीची मूर्ती आहे, जेणेकरून आपल्याला नैसर्गिक समतोलसुद्धा राखला पाहिजे. सोबतच आम्ही अनेक उपक्रम राबवतो, त्यामध्ये निसर्गाचा समतोल राहा म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, नागरिकांचं आरोग्य जपण्यासाठी हेल्थ चेकअप कॅम्प असेल. पत्रकारसुद्धा माहिती आहे आपल्याला अतिशय खडतर जीवन जगतो, या खडतर जीवनामध्ये त्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही, त्यासाठी पत्रकारासोबत त्याच्या कुटुंबियाच्यासाठी सुद्धा आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प ठेवलेला आहे.
पत्रकार गणेश उत्सव मंडळाकडून आम्ही गणपती स्थापना केलेली आहे. अ, समाज आम्हाला घटना वगैरे घडामोडी करताना काय त्रास होतो हे आम्ही आता या मूर्तीवरतून अ, दाखवलेलं आहे. समाजाला असं मॅसेज जावं ते कलाकृतीतून आम्ही मूर्ती अ, स्थापना करून समाजा माध्यमातून ठेवलेलं आहे.
नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज रोडचा राजा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सध्या महिला मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे शिक्षा दिली होती त्याचप्रमाणे आता देखील व्हावी, तसेच महिला मुलींनी कालिका मातेचं रूप धारण करण्याची गरज असल्या संदर्भातील देखावा सादर केला आणि हा देखावा भाविकांना आकर्षित करतोय.
आमचं अहिल्यानगर या जिल्ह्यात श्रीरामपूर या गावात छत्रपती शिवाजी महाराज रोडचा राजा हे मंडळ आहे. आमचं यावर्षीचा देखावा आहे तो म्हणजे अष्टविनायक. आणि त्याचबरोबर देशात राज्यात जी परिस्थिती, जे स्त्रियांवर बलात्कार होत आहेत, त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी जो कायदा केला होता, जी शिक्षा त्या रांझेच्या पाटलाला दिली होती, ती शिक्षा आज सुद्धा अंमलात आणावी, जेणेकरून या देशात, या महाराष्ट्रात आया बहिणी रात्री एक आणि दोन वाजता सुद्धा सुरक्षित फिरू शकते, हीच आमची इच्छा आहे. त्यासाठीच आम्ही हा देखावा तयार केला आहे.
प्राचीन मैदानी खेळ लुप्त होत आहेत, तर मुलांनी मित्रांमध्ये क्रीडांगणावर खेळावं हाच उद्देश या सोसायटीत असलेल्या मुलांचे फोटो काढून त्यांनाच ते खेळ खेळताना दाखवले आहे. त्यामुळे त्यांना खूप आनंदही झालाय असं मंडळाच्या वतीने म्हणण्यात आलंय.
आपल्या समाजाला एखादा चांगला संदेश द्यावा या उद्देशाने आम्ही एक छोटासा देखावा या ठिकाणी स्थापन केला आहे. त्याची संकल्पना आम्हाला अशी सुचली की आम्ही पूर्वी जे प्राचीन खेळ खेळत होतो, गिल्ली दांडू वगैरे, त्यानंतर लगोरी, त्या सारखेच गोट्या वगैरे, तर असे जे खेळ आहेत खो खो, कबड्डी, लंगडी वगैरे, तर असे खेळ आता लुप्त होत चालले आहेत. त्या ठिकाणी मुलांना त्याचं प्रोत्साहन मिळावं व इतर मोठ्यांना सुद्धा त्याची आठवण करून द्यावी या उद्देशाने आम्ही इथे असा हा देखावा मांडला आहे.
नाशिकमधील सार्वजनिक गणेश मंडळाने विविध देखावे यावर्षी सादर केलेत. हाच देखावा देण्याचा प्रयत्न मंडळाच्या वतीने करण्यात आला आहे.
आमच्या आमच्या मंडळाला यावर्षी सदोतीस वर्ष पूर्ण झालेले आहे. यावर्षी आमच्या मंडळाने पौराणिक देखावा बसवला आहे, पण तो पौराणिक बरोबर समाज प्रबोधन पण आहे. यावर्षी आमच्या मंडळाने वाल्ल्या कोळीचा वाल्मिक ऋषी कसा झाला असा देखावा बसवलेला आहे. पण तो एक प्रकारे काही तरुण पिढीने जे वाईट मार्गाला गेलेले आहेत त्याच्यावरती हा समाज प्रबोधन म्हणून असा देखावा यावर्षी मंडळाने बसवलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी आपल्या घरी वेगवेगळे देखावे सादर केलेत. सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील बसचे महत्त्व ओळखून त्यांनी आंग्रे परिवाराने त्यांच्या घरीच मुरुड येथील एस टी बस स्थानकाची अगदी जशाच तसं प्रतिकृती साकारली आहे. महिला, मुलं, ज्येष्ठ नागरिक यांनाही यामध्ये स्थान देण्यात आलंय. याबद्दल त्यांचं सर्वच कौतुक करताना पाहायला मिळत आहे. खेड तालुक्यातील लोटे परशुराम येथील संत ज्ञानेश्वर मुक्तिधाम गोशाळा येथे बाप्पाची प्रतिष्ठापना झाली असून गोशाळेतील गायींची पूजा केली जाते. गणपती समोर आरती म्हणताना गायींनाही बाजूला उभं केलं जातं. रत्नागिरीतील हा अनोखा गणराया समवेत गायींच्या पूजनाचा प्रकार संत ज्ञानेश्वर मुक्तिधाम गोशाळा लोटे येथे भगवान कोकरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतो.
ही गोमाता तर सगळ्यामध्येच ही आहे, तेहतीस कोटी देव जिच्या आतमध्ये आहेत ती गोमाता साक्षात लक्ष्मी आहे. आणि मग त्या गोमातेच्या सेवेतच आम्ही या ठिकाणी सेवा करतो, त्यांनाही रोज आरती करतो आणि त्यांचं प्रतीक म्हणून आम्ही गणपतीला स्थापन केलं आहे.
सांगलीतील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाने यंदा एकवीस फुटी घोड्यावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा साकारलाय आणि या मंडळाने आपल्या मंडपातच एकवीस फुटाची छत्रपती शिवाजी महाराज यांची घोड्यावर स्वार असलेली कलाकृती उभारली आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून मंडळ स्थापन झालेलं आहे. आज दरवर्षी आम्ही सामाजिक व ऐतिहासिक देखावे सादर करतोय. ह्याच्यापूर्वी आम्ही जवळजवळ वीस पंचवीस फुटा वीस फुटाचा शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, दिंडी, महिषासूर मर्दिनी, पंचिम, मंगळागौरी असे देखावे, विविध देखावे, विविध पारितोषिक विविध भागातले पोलीस असो, महापालिका असो, सर्वात पारि पारितोषिक घेतलेले आहेत.
Jay Ganesh सहप्रायोजक राजश्री लॉटरी येथे स्वप्न सत्यात बदलतात या कार्यक्रमात आता वेळ होतीये इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया उद्याच्या Jay Ganesh या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.